सांगोला तालुक्यात मागील 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे सांगोला तालुक्याची वरदायिनी असलेल्या माण नदीला सध्या पुराचा धोका निर्माण झाला आहे. सांगोला तालुक्यात सध्या माण नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नदीकाठच्या परिसरात नागरिकांमध्ये तसेच शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बलवडी, नाजरा, वजरे, वाटंबरे, अकोला वासुद, वासुद, कडलास, वाडेगाव यासह अनेक गावांमध्ये या माण नदीच्या पुराचा पाण्याचा फटका बसण्याची शक्यता आहे. या नदीचं पाणी या गावांमध्ये शिरण्याचा धोका निर्माण झाला आहे. सांगोला ते जत, विजापूर, अथणी या मार्गावरील या नदीच्या पात्रातील पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. सांगोला जत मार्गावरील कडलास नाक्याच्या पुढे मोठ्या प्रमाणात सिमेंट रस्त्यावर पाणी आलं आहे. त्यामुळे या पाण्याचा या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना मोठा त्रास करावा लागत आहे. या परिसरात दवाखान्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रुग्णांनाही या पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं या समस्येकडं दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा थेट त्रास रुग्णांसह त्यांच्या नातेवाईकांना सहन करावा लागत आहे. तर आपण दृश्यांमध्ये बघतोय की सांगोला तालुक्यातील माण नदी सध्या दुथडी भरून वाहते आणि या माण नदीच्या पाण्यामुळं आजूबाजूच्या गावांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. सांगोला तालुक्यासह वरील भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि हे सर्व पाणी माण नदीमध्ये येत असल्यामुळं सध्या माण नदी ही दुथडी भरून वाहताना दिसत आहे. माण नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येत असल्यामुळं या नदीच्या आजूबाजूच्या गावांना पुराचा धोका निर्माण झाला आहे. या पुराच्या पाण्यामुळं आजूबाजूची अनेक ठिकाणची पिकं सध्या पाण्याखाली जातील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान सांगोला महसूल प्रशासनानं या पाण्याच्या अनुषंगानं सध्या सतर्कतेचा इशारा दिला आहे.